पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या पवनी वनक्षेत्रातील झिंझेरिया गावालगत मानवावर हल्ला व बैलाची शिकार करणाऱ्या टी एकशे चौदा या हिंसक नर वाघाला पेंच व्याघ्र प्रकल्पातील सिल्लारी गावाजवळ जेरबंद करण्यात आले. पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या चमूने वाघाला गुंगीचे औषध देऊन जेरबंद करण्याची कारवाई एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता सिल्लारी गावाजवळील पिपरिया येथील रहिवासी राधेश्याम भलावी यांच्या शेतीच्या बांधावर केली. जेरबंद वाघाने वीस सप्टेंबरला सायंकाळी पिपरिया गावातील शेतात काम करणाऱ्या महिलांवर हल्ला केला होता. मात्र महिला थोडक्यात बचावल्या होत्या. नंतर परिसरातीलच राधेश्याम भालवी यांच्या बैलाची शिकार करून त्याला संरक्षित वनखंड क्रमांक दोनशे पंचावन्न मध्ये ओढत नेलं होतं. त्या ठिकाणी मचान बांधून शनिवारी गोरेवाडा येथील वन्यजीव संशोधन केंद्राचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मयूर पावशे, पेंच पिपरियाचे वनक्षेत्र अधिकारी विवेक राजूरकर व चमू मृत बैलावर पाळत ठेवून होते. झिंझेरिया गावाजवळ पेंच व्याघ्र प्रकल्प पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल बनकर व पवनी वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे पिंजरा व बेट लावून पाळत ठेवून होते. मृत बैलाला खाण्यासाठी सिल्लारी येथे परतलेल्या टी एकशे चौदा वाघाची ओळख पटल्यानंतर डॉक्टर मयूर पावशे यांनी तयार करून दिलेले गुंगीचं औषध डाटद्वारे मारून विवेक राजूरकर यांनी वाघाला बेशुद्ध केलाय. डॉक्टर मयूर पावशे व डॉक्टर निखिल बनकर यांनी वाघाची वैद्यकीय तपासणी केली व स्वस्थ असल्यानं त्याला शुद्धीवर येण्याचं औषध देऊन शुद्धीवर आणलं. जेरबंद केलेला वाघ अंदाजे पाच वर्षाचा आहे. हा वाघ काही दिवसांपासून पेंच व्याघ्र प्रकल्प व प्रादेशिक वन विभागाच्या गावालगत वावरत होता व मानव वन्यजीव संघर्ष स्थिती निर्माण करत होता. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी वाघाला राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या एस ओ पी नुसार जेरबंद करण्यात आलं. पुढील कारवाईसाठी वाघाला गोरेवाडा येथील वन्यजीव रेस्क्यू सेंटर येथे पाठवण्यात येणार आहे. ही कारवाई पेंच व्याघ्र प्रकल्प संचालक डॉक्टर प्रभुनाथ शुक्ल व सहाय्यक वनसंरक्षक पूजा लिंबगावकर यांच्या मार्गदर्शनामध्ये वन कर्मचाऱ्यांनी केले आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.